Airoli Varta, आरसा समाजाचा.
ऐरोली सेक्टर तीन प्रभाग क्रमांक तेरा येथे शिवसेना शहर प्रमुख, माजी विरोधी पक्षनेते व माजी नगरसेवक मनोज हळदणकर यांचा वाढदिवस मोठ्या थाटामाटात साजरा करण्यात आला. शिवसेना जिल्हा प्रमुख विजय चौगुले यांचे समर्थक व रिक्षा चालक मालक संघटना यांसाठी चोवीस तास अहोरात्र झटणारे मनोज हळदणकर यांचा वाढदिवस रिक्षा चालकांनी मोठ्या जल्लोषात साजरा केला. ऐरोली रेल्वे स्टेशन तसेच पाच वेगवेगळ्या रिक्षा स्टँड जवळ रिक्षा संघटनांनी मनोज हळदणकर यांचा वाढदिवस औक्षण करून, केक कापून, शाल व पुष्पगुच्छ भेट देऊन, फटाक्यांची आतिषबाजी करत साजरा केला. यावेळी जिल्हाप्रमुख विजय चौगुले यांच्या उपस्थितीत केक कापून, एकमेकांना केक भरवून तसेच शाल व पुष्पगुच्छ देऊन शुभेच्छा दिल्या. यावेळी विजय चौगुले यांचे देखील स्वागत करण्यात आले. मनोज हळदणकर यांच्या हस्ते प्रत्येक रिक्षाला युनियन स्टिकर लावण्यात आले. तसेच त्यांनी ऐरोली सेक्टर दोन येथे दुर्गा माता मंदिरात दर्शन घेतले. महिलांनी त्यांचे औक्षण करून, केक कापून वाढदिवस साजरा केला. ऐरोलीत जनसंपर्क कार्यालयाजवळ व्यासपीठावर नागरिकांच्या मनोरंजनासाठी सांस्कृतिक कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. समाजसेविका मनाली हळदणकर व इतर महिलांनी त्यांचे औक्षण केले. भला मोठा केक कापून व एकमेकांना केक भरवून वाढदिवस साजरा करण्यात आला. अनेक आजी माजी नगरसेवक, डॉक्टर्स, कार्यकर्ते, पदाधिकारी, महिला व पुरुष, बच्चे कंपनी, ज्येष्ठ नागरिक, मित्र परिवार यांनी मनोज हळदणकर यांस शाल, पुष्पगुच्छ व भेटवस्तू देऊन शुभेच्छा दिल्या. या प्रसंगी स्नेहभोजनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. जवळपास हजाराच्या वर नागरिकांनी त्याचा आस्वाद घेतला. शेवटी प्रभागातील महिलांनी नाचून आनंद व्यक्त केला. यावेळी मनोज हळदणकर यांनी सर्वांचे आभार मानले. यावेळी ऐरोली वार्ताला दिलेल्या प्रतिक्रिया.
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, happy birthday, happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to you.
Happy birthday, happy birthday, and the star burn tonight.
आज या ठिकाणी शिवसेनेचे विरोधी पक्षनेते माजी नगरसेवक मनोजजी हळदणकर साहेब यांचा वाढदिवस आहे. आदरणीय शिवसेना प्रमुखांचे विचार घेऊन या संपूर्ण ऐरोली नगरीमध्ये ज्यांनी सामाजिक सेवेचा वसा त्या ठिकाणी सातत्याने राबवला आणि सर्वसामान्य जनतेपर्यंत शिवसेना प्रमुखांचे विचार पोहोचून घराघरामध्ये शिवसेना पोहोचवली आणि लोकांना आपलंसं केलं, त्यामुळे सातत्याने लोकांचा आशीर्वाद त्यांना मिळतो. आई जगदंबेच्या प्रार्थना करतो की त्यांना सुदृढ आरोग्य मिळो आणि भविष्यामध्ये राजकीय दृष्ट्या त्यांची चांगली प्रगती होऊन चांगली मोठी संधी या ऐरोली विभागामध्ये यांना मिळावी अशी प्रार्थना करतो. धन्यवाद.
नमस्कार, मी डॉक्टर भारती मोरे, ऐरोलीमध्ये गायनेकोलॉजिस्ट म्हणून प्रॅक्टिस करते गेले चौतीस वर्ष. आजचा दिवस वीस डिसेंबर दोन हजार चोवीस. आज आमचा लाडका मनोज दादा याचा वाढदिवस आहे आणि वाढदिवसानिमित्त मी त्याला हार्दिक हार्दिक शुभेच्छा देते. असे सर्वसामान्यांमध्ये काम करणारे नेते आवश्यक आहेत. दादा रात्री दोन वाजता सुद्धा गरिबाच्या हाकेला धावून येतो आणि म्हणून अशा गोरगरिबांच्या हाकेला धावून जाणाऱ्या माणसानं राजकीय क्षेत्रात पुढे वाटचाल करावी आणि कॉर्पोरेशन मधनं त्यांनी विधानसभेत जावं अशी माझी इच्छा आहे, जेणेकरून ऐरोलीतील लोकांना न्याय मिळेल आणि ऐरोलीतल्या लोकांना सगळ्या सुविधा मिळतील. धन्यवाद.
आमचे सहकारी मित्र, नवी मुंबईचे माजी विरोधी पक्षनेते, अभ्यासू नेतृत्व आणि जनसामान्यांचा आवाज श्री मनोजजी हळदणकर साहेब यांचा आज वाढदिवस आहे. खऱ्या अर्थाने आम्हाला वाटतं की आज मनोजजी हळदणकर साहेबांचा जो वाढदिवस आहे तो सार्वजनिक वाढदिवस आहे की असं प्रत्येकाला वाटतं की आमचा नेत्याचा जो वाढदिवस आहे तो आमच्या घरामध्ये आज घरामध्ये कुठला तरी आमचा सण आहे असं ऐरोलीमध्ये आणि त्यांच्या वॉर्डामध्ये वातावरण आहे. या ऐरोली नगरीमध्ये मनोज हळदणकर एक असं नेतृत्व आहे की प्रत्येक घराघरामध्ये ते पोहोचलेले आहेत. कोणाची काही अडचण असेल, कुठली समस्या असेल, प्रत्येक ठिकाणी मनोज हळदणकर त्यांना जर त्यांना कोणी आवाज दिला तर त्या ठिकाणी ते पोहोचतात, तो त्यांचा प्रश्न पूर्णपणे मार्गी लावतात असं नेतृत्व आहे. आणि प्रभागातील प्रत्येक नागरिकाला न्याय देण्यासाठी नेहमी ते धडपड करत असतात. त्यांना माझ्याकडून, माझ्या परिवार परिवाराकडनं त्यांच्या भावी वाटचालीसाठी फार खूप खूप शुभेच्छा देतो.
या ठिकाणी माजी नगरसेवक मनोज हळदणकर यांचा आज वाढदिवस आहे. वाढदिवस पाहिल्यास आपण मोठ्या उत्साहात साजरा केला जात आहे. खरं पाहता मनोज हा तळागाळातील कार्यकर्ता असून अनेक सामाजिक कार्य त्याच्या हातून घडत असतं. रिक्षा संघटना देखील त्याच्या माध्यमातून चालत असते. या ठिकाणी खऱ्या अर्थाने या सेक्टर तीनला लोकांची सेवा मनोजच्या हातून घडत असते आणि मनोज हा माझा चांगला मित्र असून त्याला आज वाढदिवसानिमित्त मी खूप खूप हार्दिक शुभेच्छा व्यक्त करतो. त्याला उदंड आयुष्य लाभो अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो व त्याच्या हातून अनेक असे सामाजिक उपक्रम चांगले चांगले घडो व या नागरिकांची सेवा घडो अशी सदिच्छा व्यक्त करतो.
गेल्या वीस वर्षापासून सातत्यानं या ठिकाणी कोणाला कसल्या प्रकारचं निमंत्रण न देता कधीच निमंत्रण पत्रिका माझ्या वाढदिवसाची मी किंवा माझ्या कार्यकर्त्यांनी किंवा कोणाला आमंत्रण दिलंय असं कधीच झालं नाही. वीस तारखेला ठरल्याप्रमाणे या ठिकाणी सायंकाळी माझ्या कार्यालयाच्या बाहेर छोटेखानी कार्यक्रम सातत्याने होत असतो. आजही तसाच कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होत आहे. मी स्वतःला भाग्यवान समजतो की मला चांगल्या तऱ्हेचे, चांगल्या प्रकाराचे कार्यकर्ते, समाजसेवक म्हणा किंवा इथली लोकं म्हणा की मला या ठिकाणी भाग्य लाभलं आणि या भाग्यातूनच मी या ठिकाणी घडलोय असं या ठिकाणी आवर्जून सांगेन की माणसाकडून काही ना काहीतरी शिकायचं असतं, मग शिकण्याचं ते वय नसतं आणि माणसाच्या चांगल्या गुणाचा अंश अंगीकारला तर समाजात आपण एक आदर्श निर्माण करू शकतो, हा माझा दृढ विश्वास आहे आणि त्या विश्वासावरच मी या ठिकाणी समाजसेवेचा गाडा यशस्वी हाकलतोय असं मला या ठिकाणी आजच्या वाढदिवसाच्या निमित्तानं सांगावं असं वाटतं. कारण मी एक पायंडा या ठिकाणी पाडून दिलेला आहे, मग तो समाजसेवेच्या माध्यमातून असो, विकास कामांच्या माध्यमातून असो किंवा या ठिकाणी एखाद्या आरोग्याच्या दृष्टिकोनातून मदत असो, हे सातत्यानं या ठिकाणी मी करत आलेलो आहे. आणि मी म्हणण्यापेक्षा माझे कार्यकर्ते, माझे पदाधिकारी, माझे ज्येष्ठ शिवसैनिक, माझ्या महिला भगिनी, महिला वर्ग या ठिकाणी सातत्यानं आपण या ठिकाणी पाहाल की त्या माझ्यासोबत असल्याकारणाने मला एक जोश, एक उत्साह या ठिकाणी मिळतो, एक ताकद मला मिळते. आणि म्हणून आजच्या या कार्यक्रमाच्या अनुषंगाने सुद्धा सोमवारी अडतीस नेत्र मोतीबिंदू शस्त्रक्रिया होणार आहे. मग मी यासाठी सांगतो की एक जाळं विणावं लागतं, जाळं विणणारं सुद्धा एक व्हावं लागतं, मग ती माळ गुंफण्याकरता एक धागा किंवा एक सुई होणं गरजेचं असतं. तो धागा किंवा सुई होण्याचा मी प्रामाणिक प्रयत्न या ठिकाणी करतोय. भगवंताला निश्चित स्वरूपात या ठिकाणी मी मागणं घालेन की या प्रभागातील सगळ्या नागरिकांना उदंड आयुष्य लाभो, निरोगी आयुष्य लाभो आणि त्यांच्या त्यांची प्रगती उत्तरोत्तर हो. कारण या ठिकाणी तुम्ही आम्ही काहीच घेऊन आलो नाही, काही घेऊन जाणार नाही, परंतु समाजाच्या भावना चांगल्या प्रति मनाभावनेने आपण या ठिकाणी त्यांची सेवा सातत्याने या ठिकाणी करत राहू अशी ग्वाही या ठिकाणी देतो. आणि जो उत्साह आपण या ठिकाणी पाहताय की अकरा वाजले तरी माझे कार्यकर्ते म्हणा किंवा प्रभागातील नागरिक म्हणा किंवा आजूबाजू परिसरात माझ्यावर प्रेम करणारे जे नागरिक आहेत, बंधू आहेत, भगिनी आहेत, ते या ठिकाणी शुभेच्छा देण्याकरता येतात. मी त्यांच्या प्रती या ठिकाणी ऋण व्यक्त करतो, कारण काही प्रकारचं उणीवा प्रत्येका कार्यक्रमामध्ये राहतात. कदाचित या कार्यक्रमात सुद्धा काही उणीवा राहिले असेल, त्या उणीवा भरून काढण्यासाठी मी पुढच्या वेळेला ते त्याची दखल घेईन. आणि जे भरभरून प्रेम या ठिकाणी इथल्या जनतेने मला दिलं, इथल्या कार्यकर्त्यांनी दिलं, इथल्या शिवसैनिकांनी, इथल्या महिला भगिनींनी दिलं, त्यांची मी त्यांचं या ठिकाणी मी मनापासून ऋण व्यक्त करतो. आणि आपण जो प्रेम या ठिकाणी दिला त्याच्या खऱ्या अर्थानं त्याचं सार्थकी लावण्यासाठी मी प्रामाणिक प्रयत्न या प्रभागात निश्चित स्वरूपात करेन आणि एक आदर्श निर्माण करण्याचा एक पायंडा या ठिकाणी घालेन, एवढंच आजच्या वाढदिवसानिमित्त सांगेन.